कारण यमक जुळताना थोडंसं ओढाताण होते, इकडं तिकडे जाऊ शकते. आणि तुम्ही सर्व माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, समजदार आहात, मला समजून घेशाल. कुठेतरी विनोद झाला असेल तरी मोठ्या मनाने घ्या, कोणावर टीका नाही. असो.
पहिल्या तासात भविष्य वेधी, आंतरराष्ट्रीय दर्जाचे करावी यादी, महत्वाची शाळा की शिक्षण आधी, जो बाळा जो रे जो. महत्वाची शाळा की शिक्षण आधी, जो बाळा जो रे जो. साधन व्यक्ती म्हणती शिकूच नका, सर्जनात्मक विचार अनुभव पक्का, आंतरराष्ट्रीय बाजारात वाढेल टका, जो बाळा जो रे जो. आंतरराष्ट्रीय बाजारात वाढेल टका, जो बाळा जो रे जो. मुक्त शिक्षणाची भारीच मजा, समय प्रेरित विद्यार्थी राजा, होईल प्राप्त आंतरराष्ट्रीय दर्जा, जो बाळा जो रे जो. होईल प्राप्त आंतरराष्ट्रीय दर्जा, जो बाळा जो रे जो. निलेश सरांची बोली लईच प्यारी, साधनापेक्षा साधे हो भारी, विद्यार्थी घेईल गगन भरारी, जो बाळा जो रे जो. विद्यार्थी घेईल गगन भरारी, जो बाळा जो रे जो. विद्यार्थ्या माझी ठेवा विश्वास, स्वतंत्र असू द्या त्याचा श्वास, तरच मिळेल समाधान जीवास, जो बाळा जो रे जो. तरीच मिळेल समाधान जीवास, जो बाळा जो रे जो.
पहा, शिंदे सर फार व्यवहारी माणूस.
एक रुपया खिशात केला व्यवहार, नफा की तोटा सांगा लवकर. हिशोब जुळ हा हिशोब जुळता जुळेना आली चक्कर, जो बाळा जो रे जो. हिशोब जुळता जुळेना आली चक्कर, जो बाळा जो रे जो. भर दुपारी बावळेवाडीचे वारे, दुपारी सुंदर वारे, भर दुपारी वाबळेवाडीचे वारे, सुंदर शाळा गुणवान पोरे, आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा आदर्श घ्या रे, जो बाळा जो रे जो. आंतरराष्ट् आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा आदर्श घ्या रे, जो बाळा जो रे जो. आसर सांगे गुणवत्तेची व्याप्ती, न्यास म्हणे करा आद्य निष्पत्ती.
पिसाचा डंका वाजतो जगती जो बाळा जो रे जो. पिसाचा डंका वाजतो जगती जो बाळा जो रे जो. विद्वान पंडित आदरणीय साहेब बाचे. आता चोंडेकर सर सर्वात इथं लहान वयाचे आहेत. मूर्ती लहान जरी असली, मूर्ती म्हणता येणार नाही, सर्वात मोठी आहे, पण कीर्ती महान आहे.
वय लहान.
अतिशय सुंदर असं त्यांचं मार्गदर्शन. म्हणून विद्वान पंडित आदरणीय साहेब बाचे, चोंडेकर संदेश सर्वात बच्चे, शिंदे सरांचे दिवस आजचे जो बाळा जो रे जो. शिंदे सरांचे दिवस सरकार तीन हा आता सरकार
शिंदे सरकार, शिंदे सरकार.
शिंदे सरकारांचे दिवस आजचे जो बाळा जो रे जो. हे बसलेले म्हणतील की बा आमच्यासाठी काही आणलंय की नाही, म्हणून यांच्यासाठी खरोखर यांचं सर्वांच्या चरणाची पायधूळ होतो मी, कारण पहिल्यांदाच बघतो की बा एवढे सर्व ज्येष्ठ माणसं आणि सर्व हा ज्ञानातल्या तलवारी नाही तर उघड्या तलवारी आहेत या, असे असून सुद्धा सहा पर्यंत एकही हालत नाही, त्याचं नवल वाटते. आता घरी जाण्याची तळमळ असते, घरी जाऊन हे काहीच करत नाही, शिव्याच खातात, घरी जाण्याची तळमळ बाहेर राहते. म्हणून प्रशिक्षणार्थी बापाचे बाप खूप मोठे झाले लेकरं, आता लेकरांचे लेकर शाळेत चालले. म्हणून प्रशिक्षणार्थी बापाचे बाप, सकाळ संध्याकाळ हाजरी नाहीच माप, हेडमास्टर होऊन झाला डोक्याला ताप, हेडमास्टर होऊन झाला डोक्याला ताप, जो बाळा जोरे जो. जोगदंडाला भारी गाण्याचा किडा, प्रशिक्षणाचा आवाज वाचन करीतो वेडा, दर्जेदार शिक्षणाचा उचलून विडा, जो बाळा जोरे जो. दर्जेदार शिक्षणाचा उचलून वेडा, जो बाळा जोरे जो. धन्यवाद सर.
वा वा वा, छान छान छान. सरांसाठी टाळ्या एकदा जोरदार टाळ्या.